श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा दर्शनाची सोय आजपर्यंत सहाशे महिलांनी घेतले देवदर्शन पालकमंत्र्यांचे महिलांनी मांडले आभार पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे आतापर्यंत दहा बसेसमधून मधून सहाशे महिलांनी देवदर्शन घेतलंय शेकडो महिलांसाठी दंडोबा दर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे निर्जेतील सौ सुमनताई खाडे युवा नेते सुशांत खाडे, खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर आणि महिलांनी आभार व्यक्त केले भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर यांच्या सहित भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्त्या आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या नमस्कार मी शोभा तोडकर भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मिरज विधानसभेतून भूंच्या तर्फे दंडोबा दर्शनासाठी बसची व्यवस्था केली आहे आत्तापर्यंत जवळपास दहा बस गेल्या असून जवळपास सहाशे महिलांनी या दर्शनाचा लाभ घेतला आहे श्रावण अखेरपर्यंत बसची व्यवस्था केली जाणार असून ज्या कोणी महिला राहिल्या आहेत त्यांना मी ही विनंती करते की त्यांनी पण दर्शनाचा लाभ घ्यावा यासाठी आपले पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे त्यांच्या सुवैद्य पत्नी सुमनताई खाडे तसेच युवा नेते सुशांत दादा यांचे मनापासून आभार मानते धन्यवाद